नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राहुल हा आपली ती गर्लफ्रेंड हिला श्रुतीला भेटण्यासाठी आलेला असतो आणि गाडीमध्येच ते दोघे एकमेकांना मिठी मारतात. तर कला राहुलचा पाठलाग करत तेथे आलेली असते आणि हे सर्व ती बघते. तेव्हा राहुल श्रुतीला भेटून श्रुती खाली उतरते आणि तेथून गाडीतून निघून जातो. श्रुती जायला निघते तर कला तिच्या जवळ येते आणि श्रुती, तू श्रुतीच आहे का असे विचारते. कला म्हणते की मला तुझ्याशी बोलायचे, तर श्रुती म्हणते की सॉरी, पण मला नाही बोलायचे. कला विचारते की तू तीच आहे ना की जिने आमचे लग्न कव्हर केले होते? श्रुती म्हणते की हो. तर कला विचारते की तुझ्यात आणि राहुलमध्ये नक्की काय सुरू आहे? तेव्हा श्रुती म्हणते की आमच्यामध्ये काहीच नाही, मला जाऊन दे म्हणून जायला निघते. तर कला म्हणते मला काही कळत नाही असे वाटते का तुला, आणि जास तू, तुझ्यासारख्या मुलीकडून तर काय अपेक्षा ठेवणार. तेव्हा श्रुतीला राग येतो आणि एक मिनिट, माझ्यासारख्या म्हणजे काय म्हणायचे? तर कला म्हणते की तुझ्यासारख्याच मुलीमुळे ह्या अशा मुलांचे फकते. त्यांना असे वाटते की सर्व मुली सारख्याच असतात, मग ही मुलं गोड बोलून त्या मुलींना फसवतात, मन भरले की सोडून देतात. त्या मुलींचे काय होते याचा जरासुद्धा विचार करत नाही आणि ह्या अशा वागण्यामुळे मुली डिप्रेशनमध्ये जातात. काही जणी आपली अब्रू वाचवण्यासाठी गाव शहर सोडून दुसरीकडे जातात, काही जणी तर आत्महत्या सुद्धा करतात. आणि श्रुती, तू इतकी हुशार आहे, इतकी टॅलेंटेड आहे, तरी सुद्धा तुझ्या या वागण्यामुळे दुसरे कुणाचे तरी आयुष्य बर्बाद होते, त्याबरोबर आपले सुद्धा आयुष्य बर्बाद होते याची तुला जरा सुद्धा जाणीव नाही. तेव्हा श्रुती रागाने म्हणते की तू काही पण बोलू नकोस. तेव्हा कला म्हणते की मी काही पण बोलते, तू पत्रकार आहे अगं, पत्रकारिता इतकी धारदार प्रोफेशन आहे, तू जर मनात आणले तू या सर्व गोष्टी टाळू शकते, तू हे सर्व थांबवू शकते, लोकांना यातून वाचू शकते, चुकीचं जर काही घडत असेल तर ते तू थांबवू शकते. तू तर माझ्या आईबाबांना बघितलेस आहे रडताना सुद्धा, चांदेकरांच्या पाया पडताना सुद्धा बघितलेस, तुझे घर सुद्धा माझ्याच घरासारखे असेल, साधे मध्यम वर्गीय. जरा विचार कर, माझ्या आईवडिलांच्या जागी जर तुझे आईवडील असते तर तू काय केले असते? प्रत्येकाने आपल्यामधील आत्मसन्मान माणूस जपणारा जिवंत ठेवला पाहिजे. आपण जर स्वतःचा सन्मान केला तर ही प्रलोभने आपोआपच आपोआपच गळून पडतात आणि आपल्यातील खरा माणूस जिवंत राहतो. म्हणजे श्रुती, जर तू माझी मदत केली तर मी तू माझ्या ताईची सुद्धा मदत करू शकते. तर श्रुती विचारते की म्हणजे काय? तर कला म्हणते की राहुलनेच नैनाताईला लग्न मंडपातून पळून नेले होते. तेव्हा श्रुतीच्या लक्षात येते म्हणून राहुल इतक्या खात्रीने म्हणत होता की नवरी मुलगी मंडपातच येणार नाही. कला म्हणते की म्हणजे काय? तर श्रुती म्हणते की जेव्हा लग्न मंडपातून पळून गेली ही न्यूज तर मला राहुलनेच दिली होती. त्यानंतर इकडे संगीता ही दिनकरला पोहे घेऊन येते. तर दिनकर हा लगेच आपल्या कामावर जायला निघलेला असतो आणि संगीताला खोटे सांगतो की स्टॉलवर निघलोय. संगीता म्हणते की अहो, डॉक्टरांनी तुम्हाला आराम करण्यासाठी सांगितले. तर दिनकर म्हणतो की अगं, डॉक्टरांना काय माहिती की आपली परिस्थिती कशी आहे, स्टॉलवर गेलो नाही तर पैसे कसे जमतील. संगीता म्हणते की अहो, पैसे तर जास्त आले परंतु तुम्हाला त्राससुद्धा जास्त झाला.
म्हणतो की अगं काम तर करावेच लागेल, एकतर आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे आणि पोरींचं जर चांगले झाले नाही तर एवढं तर मला करावेच लागेल. मला जर इतके समजले तर तिच्या जीवाला घोर लागेल, म्हणून तिला कळण्याच्या अगोदर मला हे कर्ज फेडावेच लागेल. दिनकर संगीताचे ऐकत नाही आणि मला जेवणाचा डबा दे, मला जाऊन दे आता. तेव्हा संगीता म्हणते की हो, मी लिंबाचे सरबतसुद्धा देते, जर तुम्हाला जास्त त्रास झाला तर तुम्ही तेथे थांबू नका आणि ते सरबत घ्या. त्यानंतर इकडे श्रुती ही कलाचे सर्व ऐकून मी तुझी मदत करण्यासाठी तयार आहे असे म्हणते आणि त्या दिवशी नक्की काय घडले आणि हे सर्व मी चांदेकरांकडे येऊन सांगायला सुद्धा तयार आहे. तर ते ऐकून कला खुश होते. श्रुती, एक अडचण आहे की काही झाले तरी राहुल हा चांदेकरांच्या घरातील आहे आणि घरातील सर्व हे बाहेरच्यापेक्षा घरातील वर जास्त विश्वास ठेवतील, त्यामुळे राहुल सुद्धा एखाद्याला पटवण्यात त्याचं कसब तर हे चांगले आहे. त्याने नैनाताई आणि तुला फसवले तसे त्याने घरच्यांना सुद्धा अजून काही कळून दिलेले नाही, त्यामुळे तो घरच्यांसमोर त्याची बाजू अगदी सहजपणे मांडू शकतो. तेव्हा श्रुती म्हणते की तू जे काही सांगते त्यात पॉईंट आहे. तर कला म्हणते की आपल्याला नुसता आरोप करून चालणार नाही, काहीतरी त्याच्या विरोधात ठोस पुरावा मिळावायला हवा आणि तो पुरावा बघितल्यानंतर राहुलची तर बोलतीच बंद होईल आणि घरच्यांना सुद्धा विश्वास ठेवायला सोपे होईल. तर श्रुती म्हणते आपण असे पुरावे शोधायचे तरी कुठे? तेव्हा कला म्हणते की तुझ्याकडे तुमचे काही कॉल रेकॉर्ड्स आणि मेसेज तर असतील ना? तेव्हा श्रुती म्हणते की नाही, आम्ही फार तर मेसेजवर बोललेलो नाही, फक्त कॉल्सवर बोललो आणि पत्रकार असल्यामुळे मेमरी तर कायम फुल असते, म्हणून मी सर्व मेसेज डिलीट केले. आमचे कॉल लॉग्स असतील परंतु कॉलवर काय बोललो हे तर तुला सांगता येणार नाही. गोड बोलून काहीच मागे राहणार नाही याची व्यवस्थित काळजी राहुलने घेतली. तेव्हा कला म्हणते की त्यामुळे जरा अवघड आहे, कुठलाही गुन्हा हा परफेक्ट नसतो. तेव्हा श्रुती म्हणते की हो, घाई तर आपल्याला करावीच लागेल, कारण राहुलमुळे आणखीन एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला नको. मी तुला नक्की त्यासाठी मदत करेल. तर कलाही खुश होऊन thank you बोलते, मी तुला कायम लक्षात ठेवेल आणि लवकरच आपण भेटूयात म्हणून कला जायला निघते. तेव्हा कला घरी येते तर अद्वैत हा खाली येत असतो आणि अंजूला ब्रेकफास्टबद्दल मग विचारत असतो. तेवढ्यात कला त्याला पाहते आणि बरं झालं हा आगाऊ मला येथेच भेटला, त्याला श्रुतीबद्दल सांगायलाच हवे. तर लगेच ती पुढे येते आणि अद्वैतला म्हणते की बरं झालं तुम्हाला येथे भेटला, मला तुला काहीतरी सांगायचे. तर अद्वैत म्हणतो की अगं तू अशीच बाहेर गेली होती का? तर कला म्हणते की अशी कशी? तर अद्वैत म्हणतो की ह्या साडीवर. कला म्हणते की अरे साडीचे राहून दे, मी जे काही सांगते ते ऐक अगोदर. अद्वैत म्हणतो की अगोदर मी काय सांगतो ते ऐकून घे, बायको नाही तू माझी हक्क गाजवायला.
तर कला म्हणते की स्वप्नातसुद्धा तुझी बायको होण्याचं मी पाहणार नाही. अद्वैत म्हणतो की काल मी तुला इतक्या साड्या आणल्या, एक साडी तू का घातली नसेल आणि ह्या ओल्ड फॅशनच्या साड्या घालायची काय गरज आहे आणि तू हे सर्व मुद्दाम करते. हे अशा साड्या घातल्याने लोक काय म्हणतील की बघा अद्वैत चांदेकरची बायको काय साड्या घालते, लोक मलाच नाव ठेवतील. कला म्हणते की अरे काय बोलतोस ते तुला समजते का? काल मी तुला ह्या सिच्युएशनमधून वाचवले. काल तू सर्वांसमोर काय म्हटलास की ह्या सर्व साड्या मी अंजूसाठी आणल्या, म्हणजे त्या सर्वांनी साड्या पाहिल्या, मग त्यातीलच एखादी साडी जर मी घातली असती आज, मग सर्वांना कळले असते आणि सर्वजण म्हटले असते की ह्या साड्या अद्वैतने कलाला आणल्याच नाही, मग कला ही साडी कशी नेसली? त्यामुळे चांदेकर जरा विचार करूनच बोलत जा. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला सगळं परफेक्ट लागते, तू अशी राहते ना ते मला अजिबात आवडत नाही. कला म्हणते की तुला आवडण्याचा काय प्रश्न आहे रे, मी जशी आहे तशी मला आवडते, तुझ्यासाठी मी स्वतःला का बदलू? एकतर तू त्या साड्या माझ्यासाठी आणल्याच नव्हत्या, तुला कोणी बोलू नये म्हणून तू त्या साड्या मला आणल्या होत्या. मुद्दा तो नाहीच, मी तुझ्याशी जे बोलण्यासाठी आले ते महत्त्वाचे आहे. अद्वैत म्हणतो की ते तर नंतर सुद्धा बोलू शकते, महत्त्वाचे नाही इतके. तेवढ्यात आबासुद्धा हे बाहेर येतात आणि ते गुरुजीबरोबर फोनवर बोलत असतात. राहुलच्या साखरपुड्याबद्दल बोलत असतात की 2 दिवसाचा मुहूर्त जरी असला तरी तो आम्हाला चालेल. तर ते ऐकून कला आणि अद्वैतला तर धक्काच बसतो. कला मनात म्हणते की याचा अर्थ राहुलचा साखरपुडा 2च दिवसात आहे, त्याआधी काही करून मला पुरवावे तर मिळवायलाच हवे, त्यासाठी आता फक्त 2च दिवस बाकी आहेत. त्यानंतर इकडे संगीताने सुद्धा नैनाच्या लग्नात म्हणजे साखरपुड्यासाठी गुरुजींना घरी बोलावलेले असते आणि गुरुजींनी 2च दिवसात मुहूर्त काढलेला असतो. संगीता म्हणते की लग्नाचा सुद्धा मुहूर्त लवकरात लवकर काढा आणि नैना तेथे फोनमध्ये काहीतरी बघत असते आणि त्याच वेळेस तिला तो राहुल सोबत आणि सोहम आणि ती राधासोबतचा फोटो दिसतो. नैना तो फोटो पाहून म्हणते की काय, तर संगीता म्हणते की काय काय, आणि लवकरच गुरुजी लग्नाचा सुद्धा मुहूर्त काढणार असे नैनाला म्हणत असते. 2 दिवसांनी साखरपुड्याचा सुद्धा मुहूर्त आहे, त्यामुळे हे काय नाही हे तू बास कर आता. नैनाला तर खूप टेन्शन येते की राहुल लग्न करतो हे तिला समजते आणि तो असे कसेच करू शकतो आणि मी त्याला असे करून देणार नाही म्हणून नैना लगेच रूममध्ये निघून जाते आणि लगेच राहुलला फोन करते. तर राहुलचा फोन बंद लागत असतो, तिला आणखीन टेन्शन येते आणि पुन्हा फोन लावते तर पुन्हा बंद लागतो. तर नैना म्हणते की मी याला आता असं सोडणार नाही, फोन बंद करून कुठे गेला असेल. त्यानंतर इकडे रोहिणी ही साखरपुड्यासाठी पाहुण्यांना आमंत्रण देत असते आणि मागच्या वेळी जसा गोंधळ झाला तसा होणार नाही असे सांगत असते. तर सरोजला राग येत असतो, सरोज तेथेच असते आणि 2च दिवसात साखरपुडा आला, मेनू वगैरे काहीतरी त्याची ऑर्डर ती देत असते आणि तेवढ्यात साडीवाल्यासुद्धा दुकानदार घरी येतात आणि मी तुमचीच वाट बघत होते, म्हणून लगेच ती रजनीला बाहेर साड्या आल्या असा आवाज देऊन बोलावते आणि रजनीला म्हणते की यातील काही बेस्ट साड्या आपल्याला राधासाठी निवडायला हव्यात. अद्वैतच्या वेळी लग्नात जो गोंधळ झाला होता तो व्हायला नको, असे मुद्दाम सरोजला टोमणे देत सुद्धा बोलत असते. आणि अद्वैतच्या लग्नामध्ये अर्थात सर्व काही वेगळेच होते, पण राहुलचे तसे नाही. राहुलची बायको या घराण्याला शोभेन तशी आणि चांदेकर स्टेटसला मॅच होईल अशी आहे, म्हणून तिचे लाडसुद्धा तसेच व्हायला हवे. सरोजला मात्र आणखीनच राग येतो, तरी सुद्धा ती शांत असते. तर रोहिणी म्हणते, सरोज वहिनी, कुणाच्या तरी मनासारखी सून या घरामध्ये येतेच ना. रजनीला म्हणते की गेस्ट लिस्ट मी तयार केली, खरेंना सुद्धा आपण बोलवायचे का? तर लगेच सरोज म्हणते की काही गरज नाही त्याची, खऱ्यांना कशासाठी बोलवायचे, त्यांच्याशी तुझा काही एक संबंध नाही, ते आपले गेस्ट वगैरे नाहीत. तुझी लिस्ट तर तयार आहे, मग तू त्यांनाच बोलव. रोहिणी म्हणते की सरोज वहिनी असे काय करते ग, आपले सर्व पाहुणे मंडळी विचारतील की खरे मंडळी कुठे, मग तू काय उत्तर देणार, उगाच कोल्हापूरमध्ये चर्चा होईल. राहुलच्या लग्नामध्ये मला सर्व काही रीतसर व्हायला हवे. अद्वैतच्या लग्नामध्ये जसा गोंधळ झाला तसा राहुलच्या लग्नामध्ये व्हायला नको, म्हणून ती खरेंना फोन करायलाच लागते. तेव्हा संगीता ही रोहिणीचा फोन पाहून आत्याबाई असे बोलून फोन उचलते. तेवढ्यात सरोज ही आतमध्ये निघून जाते. तर रोहिणी म्हणते की मिसेस खरे. तेव्हा संगीता म्हणते की काय झाले, तुम्ही फोन कशासाठी केलात? तेव्हा रोहिणी म्हणते की अहो तसे काही नाही, 2 दिवसात राहुलची एंगेजमेंट आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी नक्की यायचे. संगीता म्हणते की खूपच अभिनंदन तुमचे, मी तर आलेच असते, आमच्या नैनीचा सुद्धा साखरपुडा त्याच दिवशी आहे. रोहिणी म्हणते की काय काय सांगता, आणि खरंच तुमचे सुद्धा खूप खूप अभिनंदन. तेव्हा मात्र सरोज दरवाजामध्येच हे सर्व ऐकते. दोघी एकमेकींचं अभिनंदन करून फोन ठेवतात. तेव्हा रोहिणी रजनीला म्हणते की हे खरे तर खूपच सुपरफास्ट निघाले, नयनासाठी त्यांना मुलगा मिळाला सुद्धा. रजनी म्हणते की काय, आणि सरोज सुद्धा हे ऐकते आणि रागाने आतमध्ये जाते. तर रोहिणीचे लक्ष सरोजकडेच असते आणि दरवाजा लावून घेते. तर रोहिणीला मात्र आनंद होतो. त्यानंतर इकडे कला आजोबांच्या रूममध्ये येते, म्हणजे आबांच्या. कला म्हणते की आजोबा तुम्ही मला बोलावलं, काय झाले असे विचारते. तेव्हा आबा म्हणतात की अगं कला, उद्या पाडवा आहे, नवीन वर्षाची सुरुवात, आणि हा पाडवा तुमचा लग्न झाल्यानंतरचाच पहिला पाडवा आहे आणि आपण सुद्धा आपल्याकडे गुढी उभारतो ती की आपापसातील प्रेम वाढवण्यासाठी आणि एकमेकांचा आनंद वाढवण्यासाठी आणि एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात करतो आणि या एखादी आनंदी आठवण कायम तुमच्या मनामध्ये राहावे असे मला वाटते. परंतु आमचा अद्वैत तुझा नवरा तर तुला माहितीच आहे, तो तुझ्याशी काहीतरी तिरसट वागेल, परंतु तू मात्र मनाला लावून घेऊ नको जाऊ. तेव्हा कला सुद्धा खुश होऊन म्हणते की हो आजोबा, तुम्ही निश्चिंत राहा, मी माझ्या परीने हा पाडवा आनंदात साजरा करण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा आबा लगेच आपल्या खिशातून काही पैसे काढतात आणि कलाला द्यायला लागतात. तर कला विचारते की हे कशासाठी? तर आबा म्हणतात की घरातील नवीन सुनबाईने घरातील गुढीसाठी साडी आणायची असते.
मान नव्या सुनबाईचा असतो, त्यामुळे तू यंदा नवीन अशी मस्त साडी घेऊन ये. तेव्हा कला म्हणते की आजोबा मी गुढीसाठी साडी आणते, परंतु मला पैसे नकोत. तेव्हा आबा म्हणतात की या घरामध्ये मोठे कोण आहे, त्यामुळे तुला माझे ऐकावेच लागेल. तेव्हा कला म्हणते की आजोबा तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, हा घरातील माझा पहिला पाडवा आहे, मग माझ्या पैशातून मी साडी आणले काही चालेल का तुम्हाला? माझ्याकडे आहेत पैसे. तर आबा म्हणतात की ठीक आहे. तर कला खुश होऊन बाहेर येते आणि लगेच फोन करते आणि साडी आणण्याच्या नावाखाली कलाला नैनाला भेटायचे असते, म्हणून ती नैनाताईला फोन करून म्हणते की मला तुला भेटायचे महत्त्वाच्या कामासाठी, तू प्लीज मला भेटशील का असे विचारते. तेव्हा नैना भेटायला तयार होते. कला म्हणते की मी घरातून निघाल्यानंतर तुला मेसेज करते. तेव्हा कला गुढीसाठी साडी घेऊन येते आणि जेथे ठरलेले असते त्या ठिकाणी नैनाची वाटच बघत असते. तेव्हा नैना येते तर कलाला आनंद होतो. नैना रागानेच विचारते की काय बोल, काय काम होते, जे बोलायचे असेल ते पटकन बोल, माझ्याकडे वेळ नाही. आणि तू जर मला येथे राहुलबद्दल म्हणजे सांगण्यासाठी बोलवले असेल तर मला ते काही ऐकायचे नाही. आणि लगेच नैना जायला निघते. तर कला म्हणते एकदा तरी ऐकून घे म्हणून नैनाचा हात धरते. तर नैना रागाने म्हणते की काय ऐकून घेऊ मी? तर कला म्हणते की अगं राहुल चांगला मुलगा नाही नैनाताई, तुला माहिती आहे की त्याने किती मुलींना फसवले. तर नैना ऐकायला तयारच नसते. मी तुला अगोदर सांगितले की राहुलच्या विरोधात मला एकही शब्द ऐकायचा नाही. आणि काय ग, आमच्याबद्दल बोलणारी तू कोण आहेस? समजतेस काय स्वतःला? तुला काय वाटतं की सर्व जगाचा भार तुझ्यावरच आहे का? तेव्हा कला म्हणते की ताई, माझे इतकेच म्हणणे आहे की तू दुसऱ्या चांगल्या मुलाबरोबर लग्न कर, नक्की तू सुखी होशील. तेव्हा नैना म्हणते की अच्छा, म्हणजे मम्माच्या डोक्यामध्ये माझ्या लग्नाचे खूळ तू भरवलेस. आत्ता मला समजले की मम्माला माझ्या लग्नाची घाई इतकी का झाली ते. आणि कला तू माझ्यावरच जळते, तुला माझे चांगलं झालेलं काही देखवतच नाही. तर कला म्हणते की ताई काय बोलतेस? नैना म्हणते की कला, तुला जर असे वाटते ना की माझं त्या घरात लग्न झाले तर तुला तुझी श्रीमंती माझ्याबरोबर शेअर करावी लागेल आणि ते तुला अजिबात करायचे नाही. मग इथून पुढे मी राहुलच्या विरोधात एकही शब्द ऐकून घेणार नाही हे जरा स्पष्ट सांगते. आणि रागाने नैना तेथून निघून जाते. कला विचार करते की ताई तुला कसे समजावू की राहुल चांगला मुलगा नाही, तो तुला फसवतो हे कसे सांगू मी तुला. त्यानंतर इकडे आबा हे बसलेले असतात आणि रजनी ही भाजी निवडत असते. तेवढ्या तेथे अद्वैत येतो. आबा म्हणतात की अरे श्री तर काल पुण्याला जाणार होता, ते पोहोचले का? तर अद्वैत म्हणतो की काका कालच पोहोचला. तर रजनी म्हणते की ते कालच पोहोचले का? आबा विचारतात की म्हणजे रजनी त्याने तुला सुद्धा फोन नाही केला का? रजनी शांत होते आणि आबा ते कामात असतील, वेळ मिळाली की करतीन फोन. तेवढ्यात कला ही गुढीची साडी घेऊन येते. तर आबा कलाला पाहून सुनबाई ये असे म्हणतात. तेव्हा कला म्हणते की आजोबा मी गुढीसाठी साडी घेऊन आले. तेव्हा आबा खुश होऊन रजनीकडे ती साडी द्यायला सांगतात आणि रजनीला ती साडी देवापुढे ठेवून गुढीसाठी आणली असे सांगतात. तेव्हा कला खुश होऊन ती साडी रजनीकडे देते. तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात की मी जरा खोलीमध्ये जाऊन पडतो. तर अद्वैत विचारतो की काय आबा बरे वाटत नाही का? तर आबा म्हणतात की अरे जसजसे वय वाढत जाते तुमच्या तरुणांसारखे मला इकडे तिकडे नाही करता येत आणि जेवणाच्या वेळेस भेटूया असे बोलून आबा आतमध्ये जातात. अद्वैत आतमध्ये जायला निघतो तर कला त्याच्या समोर येते आणि अद्वैत मला तुझ्याशी बोलायची असे म्हणते. अद्वैत काही न बोलता अंजूजवळ थांबतो आणि माझा सूप माझ्या रूममध्ये आणून दे असे बोलून तो रूममध्ये निघून जातो. तर कलाही ते सर्व तिला समजते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कलाही अद्वैतच्या रूममध्ये येते आणि मी श्रुतीला भेटले असे अद्वैतला सांगते. तर अद्वैत विचारतो की कोण श्रुती? कला म्हणते की राहुलच्या गर्लफ्रेंड पैकी एक आहे. तर अद्वैत म्हणतो की मग, आणि झालेला सर्व प्रकार ती कला अद्वैतला सांगते. त्यानंतर गुढीपाडव्याचा सण असतो आणि सर्वजण खूप छान तयार होऊन कला आणि अद्वैत हे जोडीने गुढीची पूजा करून गुढी उभारतात. सर्वजण मनोभावाने गुढीला पूजा नमस्कार करतात आणि मनोभावाने प्रार्थना करून सर्वजण अगदी खुश होत असतात, कलासुद्धा. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.